नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता MPSC च्या सर्व परीक्षा होणार मराठीतूनच, या संबंधीची महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषद केली होती. बघा, विधान परिषद हे लाल लाल जे कार्पेट दिसतं ना, तर हे विधान परिषदेचं आहे आणि हिरवं कार्पेट जे दिसतं तर ते विधानसभेचं असतं. तर हे बघा, विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे तर ती घोषणा केलेली. त्यांनी एका आमदारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ही महत्त्वपूर्ण घोषणा जी आहे तर ती केलेली आहे. आता खूप सारे उमेदवार म्हणतील ऑलरेडी मराठीमध्येच होते, तर आता कोणती मराठीमध्ये करणार आहेत, तर त्याच्याविषयी माहिती पण आपण जे आहे तर ते बघूया. बघा, MPSC च्या सर्व परीक्षा मराठीतच होणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. बघूया काय सांगितलेले. अभियांत्रिकी विषयाच्या परीक्षा मराठीतून होणार. बघा, प्रश्न होता मिलिंद नार्वेकर आणि सुनील शिंदे या दोन आमदारांचा. तर हे उद्धव ठाकरे गटाचे हे जे दोन आमदार आहेत, तर या दोन आमदारांनी प्रश्न विचारलेला होता. प्रश्न काय होता? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येत असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी फार कमी प्रमाणात सहभागी होत असून त्यांची इंग्रजीची भीती दूर करण्याकरता भाषा संचालनालयाच्या माध्यमातून यापुढील काळात प्रत्येक परीक्षा मराठीतूनच घेण्याविषयीचे धोरण राज्य शासनाने ठरवावे, असे निर्देश औरंगाबाद खंडपीठाने 1 सप्टेंबर 2022 रोजी दिले होते. हे खरे आहे का? म्हणजेच काय की जे छत्रपती संभाजीनगरला आपल्या उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे तर तिथं 1 सप्टेंबर 2022 लाच की मराठीमधून परीक्षा व्हाव्या याच्या संबंधीचा निर्णय जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. हा निर्णय खरा आहे का, तर ते इथं विचारलेलं आहे 1 नंबरला. ओके, दुसरा, असल्यास मान्य उच्च न्यायालयाच्या उक्त निर्देशांची अंमलबजावणी सुमारे 2 वर्षानंतर देखील शासनाने केलेली नाही, हे खरे आहे का? दुसरा प्रश्न. तिसरा, असल्यास मान्य उच्च न्यायालय उक्त निर्देशांची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने कोणती कारवाई केली आहे किंवा करण्यात येत आहे? तिसरा प्रश्न. नसल्यास विलंबनाची कारणे काय? हे 4 प्रश्न विचारण्यात आले होते आणि या चारही प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं की होय, उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठाने असे निर्देश दिलेले, ही बाब खरी आहे. म्हणजे ही काय आहे? खरी आहे, बरोबर आहे. पुढे हे खरे नाही म्हणजेच काय, हे अंमलबजावणी केलेली नाही असं त्यांचं मत आहे, तर हे म्हटलेलं आहे की नाही, हे खरे नाही. पुढे, लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या वस्तुनिष्ठ परीक्षा या मराठी व इंग्रजी अशा दोन्ही भाषेतून होतात. म्हणजेच काय त्यांचं म्हणणं की दुसरं नाही आहे, तो तुमचा चुकीचा प्रश्न आहे तो, कारण की ऑलरेडी आम्ही MPSC वगैरे कंबाईन वगैरे खूप सारे परीक्षा मराठी इंग्रजी दोन्ही भाषेतून घेत असतो. तिसरं, 3 आणि 4 मान्य उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येत असल्याने प्रश्नच उद्भवत नाही, 3 आणि 4चा प्रश्नच उद्भवत नाही. नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेले बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं की आधी आपल्या ज्या नॉन टेकच्या ज्या परीक्षा आहेत बघा, नॉन टेक्निकल ज्यांना तांत्रिक भाग नसतो, त्या परीक्षा ऑलरेडी आपण मराठी व इंग्लिश या दोन्ही भाषेत घेत आहोत.
या दोन्ही भाषेत घेत आहोत, याचा प्रश्न उद्भवत नाही. प्रॉब्लेम येतो टेक्निकल ज्या एक्झाम्स आहेत, टेक्निकल एक्झाम, या टेक्निकल एक्झाममध्ये इंजिनिअरिंगच्या एक्झाम आहेत, कृषी सेवेच्या एक्झाम आहेत, अन्न औषध प्रशासनच्या एक्झाम आहेत, मेडिकलच्या काही एक्झाम आहेत, त्याच्यानंतर लॉच्या काही एक्झाम आहेत. तर अशा ज्या काही परीक्षा आहेत ना, ज्या परीक्षा सध्या इंग्रजी या भाषेत होत आहेत, काही मराठीमध्ये नाही होत आहेत, तर अशा भाषेसंबंधी त्यांनी निर्णय दिलेला आहे की आता या देखील परीक्षा आम्ही मराठीतून घेणार आहोत, मराठीतून घेणार आहोत. याला त्यांनी महत्त्वपूर्ण कारण काय दिलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या काही तांत्रिक अभ्यासक्रम आहे, हा तांत्रिक अभ्यासक्रम तुमच्या मातृभाषेत असणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्राची मातृभाषा कोणती तर मराठी. ऑलरेडी मध्य प्रदेश राज्याने इव्हन दो MBBS चा कोर्स देखील हिंदीमध्ये करून टाकलेला आहे, कारण की न्यू एज्युकेशनल पॉलिसीनुसार आता तांत्रिक घटक वेगवेगळ्या भाषेत भाषांतर करणाऱ्या परवानगी दिलेली आहे. म्हणजे उद्या भविष्यात इंजिनिअरिंग देखील मराठीमध्ये होईल, कृषी, लॉ वगैरे हे आपल्याला प्रॉपर मराठीमध्ये बघायला मिळेल, मेडिकल. तर जेव्हा हे मराठीमध्ये होईल, त्यांनी पहिले काय सांगितले की पहिले मराठीतून पुस्तकं तयार होतील याची शिक्षण शैक्षणिक याच्यानुसार, मग त्याच्यानंतर आम्ही या परीक्षा ज्या आहेत भविष्यात मराठीतून कंडक्ट करणार आहोत, असा त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा जी आहे तर ती इथं केलेली आपल्याला इथं दिसते. त्याच्यासाठी त्यांनी काल निर्णय केलेला बघा, टेक्निकल कोर्सेसची परीक्षा मराठीतून घेतली जात नाही. आता का घेतली जात नाही? कारण की मराठीत पुस्तक उपलब्धच नाही आहेत. पहिले मराठीत पुस्तक उपलब्ध करून द्यावे लागतील आणि त्याच्यानंतर ही परीक्षा जी आहे तर ती मराठीत घेऊ शकतो. त्यासाठी एक कालबद्ध कार्यक्रम जो आहे तर तो आखण्यात येईल, असे महत्त्वपूर्ण घोषणा जी आहे त्यांनी केलेली आहे. आणि भविष्यात देखील जर काही घोषणा होतील तर तुम्हाला आपल्या या Infinity Spardha Pariksha Academy याच चॅनलवर बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपलं हे जे चॅनल आहे इथं सबस्क्राईब बटन असतं तर इथं सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.